तर आता जर ह्या जंगलात अळूची पानं दिसली तर आम्ही आज अळूवडी नाही बनवणार, तिला अजून ओळखता नाही येत.
कारण मला अजूनही ओळखता येत नाही.
या पावसाळ्यातला आणखी एक ट्रेक, palasdhari स्टेशन जवळचा सोनगिरी किल्ला. इथून प्लॅटफॉर्मवरूनच आपल्याला तो किल्ला दिसतो. मुंबईपासून जवळच असलेल्या सोनगिरी किल्ल्यावर चाललो आहे. आजच्या ट्रेकवर माझ्याबरोबर आहेत प्रत्युष आणि मनीषा. सोनगिरी किल्ल्यावर जायला आणखी कुठली वाट आहे का याची चौकशी केली. वाट होती पण खूप दलदल आणि पाणी भरल्यामुळे ती वापरात येणार नसल्याचं समजलं. म्हणून मग नाईलाजाने ह्या रेल्वे ट्रॅकवरून जावं लागलं. काय ग ट्रॅकवरनं चालले? नीट काळजी घेऊन तो रस्ता पार केला. ट्रॅकवर चालताना मध्येच एक वेगात जाणारी एक्सप्रेस ट्रेन पास झाली. palasdhari स्टेशनच्या पुढे हा जो बोगदा लागतो त्याच्या आधी एक केबिन आहे, त्याच्या जरासं अलीकडे एक पायवाट आहे जी आता झाकली गेली आहे पावसात. तर इथून सोनगिरी किल्ल्याचा रस्ता आहे. आपले ट्रेकर्स आधीच पुढे गेलेत. म्हणजे इथे ट्रॅक आहे, रेल्वेचा ट्रॅक, आणि जस्ट आतमध्ये निसर्ग. जंगल बऱ्यापैकी दाट होतं. मस्त फ्रेश हवा, वाटेवर पाण्याचे छोटे छोटे ओहळ, एकंदर चालायला मजा येत होती. ओल्या भिजल्या जंगलाचा एक विशिष्ट दरवळ असतो, तोच इथेही जाणवत होता. ऊन पावसाचा मस्त खेळ अनुभवत आमचा ट्रेक सुरू होता. सोनगिरी खूपच लहानसा किल्ला असल्याने निवांत होतो. आज एक one day trek निवडलाय, songiri. Songiri हा तसा मुंबईपासून जवळच आहे आणि तो इतका लहान आहे की तो करायचाच राहिला.
इतकी वर्ष जाऊ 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 तर तो राहिला तर राहिलाच. तर शेवटी आज योग आलाय सोनगिरी किल्ला. आणि आज सोबत कोण कोण आहे? सोबत आहे प्रत्युष, जो बॅक टू बॅक दुसऱ्या ट्रेकला आलेला आहे. तो माथेरान गारबेटला पण होता गेल्याच ह्याच महिन्यातली गोष्ट आहे. आणि खास पाहुणे कोण आहे आज? मनीषा. तुम्ही ओळखत असाल तर राजगड तोरणा रायगड या ट्रेकवरती आम्ही मोदक बनवलेले.
अरे <laughs> खाजरी अळवडी.
सांगा काहीतरी. खाजरी अळूवडी म्हणजे तुला अजून आता ओळखता येतं का?
अजून पण नाही येत.
तर आता जर ह्या जंगलात अळूची पानं दिसली तर आम्ही आज अळूवडी नाही बनवणार. तुला अजून ओळखता नाही येत.
कारण मला अजूनही ओळखता येत नाही.
Good good.
तर सलग दुसरा ट्रेक आहे माझा, तर मला खूप भारी वाटतंय. आज परत सँडविच बनवण्याचा बेत आहे आणि परत पावसाने आज आम्हाला झोडपायला चालू केलं आहे. बघूया आज पण तेवढाच थरार भेटतोय की नाही.
येस, बाईट ऊन होता छान म्हणून बाईट सुरू केलेला, पाऊस आला. मनीषाने तयारी आणलेली आहे सगळी जेवणाची. सो आता आपले trekking ब्लॉग आता कुकिंग ब्लॉग व्हायला लागले. हा, वेगवेगळ्या गोष्टी बनायला लागल्यात. वा, काय शेवटी कशासाठी सगळं चालतं? पोटासाठी. गवताने वेढलेल्या एका छोट्याशा पायवाटेने किल्ल्यावर जायच्या वाटेला लागलो. वाटेवरचं गवत खूपच वाढलं होतं. जंगल तसं घनदाट आहे, मध्ये मध्ये पाट्या आहेत, इथे झाडाला लिहिलंय बोर्ड सोनगिरी. आणि इथे कातळाच्या इथून वाट राईटला वळते, त्याचा बोर्ड लावला. दाट जंगल होतं आणि आता मी कातळापर्यंत आलोय आणि आता कातळातला थरार सुरू होतोय. थोडं पुढे गेल्यावर एक मोठा कातळ लागला. तो चढताना थोडी काळजी घ्यावी लागली, कारण पावसामुळे निसरडं झालं होतं. आता आम्ही उंचावर आलो. हळूहळू आजूबाजूचा परिसर दिसायला लागला.
जंगलातून जाताना मध्येच ट्रेनचे हॉर्न ऐकायला येत होते. पलीकडे अखंड वाहणारा हायवे होता. इतक्या जवळून वाहतुकीचे मार्ग जात असतील असं या जंगलात फिरताना जाणवतही नव्हतं. मध्येच ऊन, वारा, पाऊस याचा खेळ बघत बघत माथ्यापर्यंत पोहोचत आलोय. मध्येच येणाऱ्या पावसाच्या जोरदार सरी, अगदी थोड्या वेळासाठी का होईना मोकळं होणारं आकाश, निसर्गाचा सुंदर खेळ सुरू होता. एका सपाटीवर आलोय आणि आता सोनगिरी किल्ल्याचा शेवटचा टप्पा. पावसाळ्याचा श्रावणातला हिरवा रंग आम्ही बघत होतो. ताज्या तवान्या रानातून जाणारी पायवाट श्रावण सरींचा खराखुरा अनुभव देत होती. एका मोठ्या पठारावर आलो. पुन्हा थोडी जंगलवाट. गेल्या ट्रेकवर पावसाने एवढं झोडपून काढलं आणि आमच्या जेवणाची हालत झाली. म्हणजे आम्ही खूप काय काय कॅरी केलेलं खायला, पण ते पावसात भिजत खायला लागलं. तेव्हा मी मिस केला टेंटला. सो आज इथे पाऊस भरलाय पूर्ण, मागे पाठीमागे असा भरलेला आहे पाऊस. आणि तो यायच्या आधी जर शेल्टर मिळाला आम्हाला तर आजचं सँडविच टेंटमध्ये बनवू शकेल किंवा शेल्टरमध्ये बनवू शकेल. शेवटच्या टप्प्यावर आहोत आम्ही. अजून किल्ला थोडासा आहे, पण मला अचानक असं वाटलं की ढग वाहत आहेत जोरात आणि आता वादळी पाऊस येऊ शकतो आणि आमचं जेवण बाकी आहे. तर आम्ही काय केलं आहे, इथे सेटअप लावला आहे, टेंट लावला आहे, सँडविचची तयारी होते पुन्हा एकदा.
इथून किल्ला दिसत होता, तो गायब झाला. आम्ही टेंट लावेपर्यंत पावसाने झोडपलं चांगलं, पण ठीक आहे, शेल्टर आहे आता. आज बॅग आहे trekking ची चांगली, सगळ्यांच्या बॅगेत सामान आहे, टेंट आहे, स्टोव आहे, खाणंपिणं आहे. निवांत दिवस. सोनगिरी किल्ला, काय कमाल धुकं लागलंय. टेंटमध्ये पोरं काय करतात बघूया. यस, काय चाललंय?
पहिले कॉफी बनवणार आहे.
पहिले कॉफी, मला एंडला लागते कॉफी. अच्छा, काय काय आणलंय दाखव बरं.
सँडविच.
ओहो, ब्रेड आहे ना चांगला ब्रेड आहे. ब्रेडच्या सँडविचसाठी सामान आहे, गार्लिक, बटर, चीज. आई शप्पथ, हे काय ग्रीन काय चटणी, आई शप्पथ, नाद खोळा.
चटणी आहे. मेयोनीज आहे, होममेड मेयोनीज
हे काय? ओ, तू असलीस म्हणजे प्रेक्षकाने आधीच अंदाज बांधला असेल की आज काहीतरी खुमासदार बनणार.
आणि पनीर आहे मॅरिनेटेड.
हे काय? होममेड.
मेजवानी,
मॅरिनेटेड पनीर. आणि आपण पनीर सँडविच बनवणार आहे.
मेजवानी परत एकदा.
काय बनवणार?
पनीर सँडविच.
वा, नाईस. सो विषय असा आहे की हा जो स्टोव आहे हा गेल्या वेळेचा आहे, डेडली, आणि मनीषाचा जो स्टोव आहे तो पेटत नव्हता एवढा वेळ, तर मी माझा स्टोव लावला आहे जो लास्ट टाइम विझत नव्हता. आणि ऊन आलाय आणि धुकं आहे. आता इंद्रवज्र दिसलं असतं मी वर असतो तर इकडे. Damn it. सांगा, गार्लिक बटर,
पनीर.
मॅरिनेटेड पनीर, हे काय चल रहा है? चीज. हो, लोडेड, लोड घेतलाय चांगलाच.
तेव्हाच गार्लिकमय झालंय सर आमचं सेटअप.
तीन वालं.
अच्छा, सो हे प्रत्येकी एक न कापता असं आहे का?
हां.
ठीक आहे. वाह, झकास. हा वास काय आलाय. ते रेडी झालेले आहेत काही. काय मग मोदकानंतर प्रेक्षकांना इथे माझं ना सिंगापूरचं कार्ड होतं बसचं, ते घेतलं आम्ही.
सँडविच.
सुरी नाही आहे तर ते कट करायला आम्ही सिंगापूरचं कार्ड वापरतोय. उत्साहाचं वातावरण टेंटमध्ये. मोकळ्या वातावरणात छानशी ड्रोन फ्लाईट झाली. या ऊन पावसाच्या वातावरणाची वेगळीच जादू असते. थोडंसं ऊन एकदम चकाकी देऊन जातं. अखंड वाहणाऱ्या ढगांची सावली खालच्या परिसरावर पडते. वाऱ्याबरोबर धावणारी सावली. ड्रोन तिला नेमकं पकडत होता. वाऱ्यावर नाचणारी गवताची पाती बघून संपूर्ण किल्लाभर हिरवी मखमल पसरली असंच वाटलं. मोकाट भिरभिरणाऱ्या वाऱ्याने किल्ल्याला वेढून टाकलं होतं. तासभर आम्ही ब्रेक घेतला, इथे टेंट लावला, पाऊस आला, झोडपून गेला, कॉफी बनवली, सँडविच बनवलं, सगळा कचरा एका पिशवीत ठेवला, पिशवी सोबत घेतली, टेंट काढला, सगळी जागा चकाचक केली आणि आता आम्ही किल्ल्यावरती चाललोय. लाईट छान आहे आणि असं वाटतंय की खूप चांगले शॉट्स मिळतील, ड्रोन मस्त उडू शकेल. सोनगिरीवर जाणारी वाट ही घनदाट जंगलातून जाते आणि वाट व्यवस्थित आहे, मोठी आहे आणि वाटेवरती आपण वाट चुकू नये म्हणून मार्गदर्शक फलक बऱ्याच ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. किल्ल्याच्या मागच्या बाजूच्या खिंडीत आलोय. खिंड कातळ सरळ सोट तासलाय आणि किल्ला भक्कम बनवलेला आहे आणि आता ह्या खिंडीतनंच रस्ता आपल्याला जायचा आहे.
किल्ल्याच्या माथ्याजवळ पोहोचताना तटबंदीचे काही अवशेष दिसले. songiri किल्ल्याच्या माथ्यावरती आलोय आणि इथे माथ्यावरती आपल्याला काय काय अवशेष सापडतायत बघूया. किल्ल्यावर फारसे अवशेष नाहीत. पाण्याची दोन टाके आहेत. सोनगिरीवरून आजूबाजूचा बराचसा परिसर सहज दिसतो, म्हणून तो महत्त्वाचा टेहळणीचा किल्ला मानला जायचा. तुफान वारा आणि सोनगिरीचा माथा. भर्राट वाऱ्याला कमाल वेग होता. एरवी हळूवार डोलणारी गवताची पाती बेभान झाली होती. गच्च हिरवा माथा, मागे ढगांचा ग्रे कॅनव्हास, एकदम पिक्चर परफेक्ट. अशा वातावरणात फिरताना वेगळाच मोकळेपणा जाणवतो. बोरघाट आणि आजूबाजूच्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला बांधला गेला. या किल्ल्यावरून आसपासचे बरेचसे किल्ले दिसतात, पण आता मला तर पाऊस येताना दिसतोय. सोनगिरीवरून आजूबाजूचा बराचसा परिसर सहज दिसतो. इथून राजमाची, ढाकबहिरी, प्रबळगड, भिवगड असे बरेच किल्ले दिसतात. songiri खूपच छोटा किल्ला आहे, एका दिवसात सहज होणार. आमचा ट्रेकसुद्धा एकदम मस्त निवांत झाला. बऱ्याच दिवसांनी मनीषा ट्रेकसाठी आली होती. sahyadri मधला आणखी एक दिवस मनसोक्त भटकंतीचा.